नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये अपूर्वाने शशांकला आपल्या प्रेमाची कबुली तर दिली आहे, परंतु ही कबुली फक्त त्याच्यापर्यंतच पोचली आहे, बाकी कोणालाच याविषयी समजलेलं नाही आहे. अपूर्वाचं आता थोड्याच वेळात लग्न असल्याने या गोष्टीला आता खूप उशीर झाला आहे असं समजून शशांक या गोष्टीला दुर्लक्ष करतो. आणि इथे दुसरीकडे कौशिक फोनचं नाटक करून नवरदेवाला मी फोन केला होता, ते ट्रॅफिकमध्ये अडकले आहे, तोपर्यंत शशांक तू गाणं गा असं विनंती करतो. शशांक आधीच खूप टेन्शनमध्ये असतो, तो स्पष्टपणे नकार देतो, पण शेवटी नाईलाजाने तयार होतो. सध्या शशांकची अवस्था देवदाससारखी झाली आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की हा मैंने भी प्यार किया है या मूवीमधला तो सीन, इकडे सुद्धा हीच सध्या परिस्थिती आहे. फक्त हिंदीच्या ऐवजी मराठी गाणं आहे. तुटताना तुटतो हा जीव सांगना हे गाणं शशांक तुम्हाला गाताना दिसणार आहे आणि हे गाणं चालू असताना सगळे खूप भावूक आणि इमोशनल होणार आहे, स्पेशली शशांक आणि अपूर्वा या दोघांच्याही डोळ्यात तुम्हाला पाणी येताना दिसणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.